नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग टॉपिकवर बोलणार आहोत, Flexible Systematic Transfer Plan. आता हे नाव ऐकून थोडं अवघड वाटेल, पण सोप्या भाषेत सांगायचं तर हा आहे Flex STP. बाजारात जे सतत चढउतार होत असतात ना, त्यात मार्ग काढण्यासाठी गुंतवणूकदारांकरता हे एक जबरदस्त साधन आहे असं म्हणायला हरकत नाही.
असं कधी वाटतं का की अरेच्छा, मार्केट पडलंय, आता जास्त पैसे गुंतवायला हवे होते? मला वाटतं प्रत्येक गुंतवणूकदाराच्या मनात हा विचार कधी ना कधी येतोच, नाही का? बरं, याच विचाराला प्रत्यक्षात आणण्यासाठी Flex STP मदतीला येतो. तो बरोबर हीच समस्या सोडवतो. चला तर मग बघूया हे नक्की काम कसं करतं.
ओके, तर आजच्या चर्चेत आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी बाजारातल्या चढ उतारांचं आव्हान काय आहे ते समजून घेऊ. मग नेहमीचा स्टँडर्ड प्लॅन आणि हा फ्लेक्स प्लॅन यात काय फरक आहे ते पाहू. त्यानंतर हा फ्लेक्स शब्द नक्की कसा काम करतो यावर नजर टाकू. मग येतील काही महत्त्वाचे नियम, म्हणजे टॅक्स आणि लिमिट्स. आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं, हा फ्लेक्स प्लॅन आपल्यासाठी योग्य आहे की नाही हे ठरवूया. चला, सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून. बघा, शेअर बाजाराचं दुसरं नाव आहे अस्थिरता, म्हणजे सततचे चढउतार. आणि आपल्यासारख्या प्रत्येक गुंतवणूकदारासमोर हेच मोठं चॅलेंज असतं. सगळेच सांगतात की मार्केट पडल्यावर खरेदी करा, पण भावनेच्या भरात किंवा भीतीपोटी हे करणं जमतंच असं नाही. मग कमी किमतीत खरेदी करायची कशी? हाच तो मिलियन डॉलर प्रश्न आहे.
अगदी बरोबर. प्रत्येक गुंतवणूकदाराला वाटतं की मार्केट जेव्हा पडेल तेव्हा आपण त्याचा फायदा घ्यावा. पण खरं सांगायचं तर मार्केटचा अचूक तळ गाठणं हे जवळजवळ अशक्य आहे. म्हणजे बाय लो, सेल हाय हे ऐकायला खूप छान वाटतं, पण प्रत्यक्षात आणणं खूप अवघड आहे, कारण आपले इमोशन्समध्ये येतात. आणि म्हणूनच आपल्याला अशा काही टूल्सची गरज लागते जे इमोशन्सना बाजूला सारून शिस्तबद्ध पद्धतीने काम करतात.
ओके, मग आता ह्या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी आपल्याकडे काय पर्याय आहेत ते पाहूया. आपण इथे दोन पद्धतींची तुलना करणार आहोत. एक आहे स्टँडर्ड प्लॅन आणि दुसरा आहे फ्लेक्स प्लॅन. पण फ्लेक्स प्लॅन काय आहे हे समजून घेण्याआधी चला बघूया की पारंपरिक किंवा स्टँडर्ड पद्धत नक्की काय असते.
तर हा आहे पारंपरिक STP, म्हणजेच सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन. आता हे काय असतं? एकदम सोपं आहे. समजा तुम्ही एकाच फंड हाऊसच्या दोन स्कीम्समध्ये गुंतवणूक केली आहे. एक आहे कमी जोखमीची, जसं की लिक्विड फंड, आणि दुसरी आहे जास्त जोखमीची, म्हणजे इक्विटी फंड. तर STPमध्ये काय होतं की तुमच्या कमी जोखमीच्या फंडातून दर महिन्याला एक ठराविक फिक्स रक्कम तुमच्या इक्विटी फंडात आपोआप ट्रान्सफर होते.
आता बघा, इथे दोन्हीतला फरक अगदी स्पष्ट होतो. एका बाजूला आहे आपला पारंपरिक STP.
हा एकदम शिस्तबद्ध आहे. म्हणजे मार्केट वर जावो किंवा खाली, तो दर महिन्याला एक ठरलेली फिक्स रक्कम ट्रान्सफर करत राहणार. तो बाजाराच्या स्थितीकडे अजिबात बघत नाही. याच्या अगदी उलट आहे Flex STP. हा जरा स्मार्ट आहे. तो बाजाराचा व्हॅल्युएशन बघतो आणि त्यानुसार आपली रक्कम ॲडजस्ट करतो. म्हणजे मार्केट जेव्हा स्वस्त असतं तेव्हा तो जास्त पैसे गुंतवतो आणि मार्केट महाग झाल्यावर कमी. हा एक डायनामिक म्हणजे संधी साधणारा दृष्टिकोन आहे.
इंटरेस्टिंग आहे ना? चला मग आता थोडा आणखी खोलात जाऊया आणि बघूया की हा Flex STP नक्की काम करतो तरी कसा. हे बघा, किती सोप्या शब्दात सांगितलंय. याला तुम्ही एक ऑटोमॅटिक शॉपिंग एक्सपर्ट समजू शकता. म्हणजे जसं सेल लागल्यावर आपण जास्त खरेदी करतो आणि वस्तू महाग झाल्यावर हात आखडता घेतो, बरोबर? तसंच जेव्हा मार्केटमध्ये सेल लागलेला असतो, म्हणजे मार्केट डाऊन असतं, तेव्हा हा जास्त खरेदी करतो आणि जेव्हा किमती वाढलेल्या असतात तेव्हा तो शांत बसतो.
आता तुम्हाला वाटेल की हे सगळं कसं ठरतं, तर यात कोणतीही जादू नाहीये किंवा कोणीतरी अंदाजे रक्कम ठरवत नाही. याच्या मागे एक ठरलेलं गणित आहे, एक फॉर्म्युला किंवा एक मॉडेल आहे आणि याच मॉडेलनुसार किती रक्कम ट्रान्सफर करायची हे ठरवलं जातं.
बरं, मग हे फॉर्म्युले नक्की बघतात तरी काय? तर इथे काही उदाहरणं दिली आहेत, जसं की इक्विटी व्हॅल्युएशन इंडेक्स किंवा EVI. हे काय करतं? तर हे मोजतं की सध्या मार्केट महाग आहे की स्वस्त. समजा हा इंडेक्स सांगतोय की मार्केट स्वस्त आहे, तर मग जास्त रक्कम ट्रान्सफर होईल. तसंच इक्विटी व्हॅल्युएशन मल्टिप्लायर किंवा एखाद्या स्कीममध्ये किती इक्विटी आहे यासारख्या अनेक गोष्टी बघितल्या जातात. प्रत्येक फंड हाऊसचं स्वतःचं एक वेगळं सिक्रेट मॉडेल असतं, ज्याच्या आधारावर ते हे निर्णय घेतात.
आणि ही सुविधा कोण देतं? तर तुम्ही इथे बघू शकता, SBI, HDFC, Axis, ICICI, जवळजवळ सगळ्या मोठ्या आणि नामांकित ॲसेट मॅनेजमेंट कंपन्या म्हणजेच AMC Flex STPची सुविधा देतात. काही जण याला वेगळ्या नावाने ओळखतात, जसं की मिरे ॲसेटमध्ये याला VTP म्हणतात, पण मूळ संकल्पना तीच आहे. यावरून हे तर नक्कीच कळतं की ही एक बऱ्यापैकी पॉप्युलर आणि विश्वासार्ह पद्धत आहे.
ओके, आतापर्यंत सगळं छान वाटतंय, बरोबर? पण थांबा, कोणताही निर्णय घेण्याआधी त्याच्याशी संबंधित नियम आणि मर्यादा समजून घेणं खूप खूप महत्वाचं आहे. चला तर मग आता त्याकडे वळूया.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, आणि हे नीट लक्षात ठेवा, STPद्वारे होणारं प्रत्येक ट्रान्सफर, मग ते फ्लेक्स असो वा रेग्युलर, हे एक विक्री किंवा रिडेम्पशन मानलं जातं आणि याचाच अर्थ त्यावर टॅक्स लागतो.
चला, कराचा हा मुद्दा थोडा अधिक समजून घेऊया. प्रत्येक ट्रान्सफर म्हणजे तुम्ही सोर्स फंडातून युनिट्स विकत आहात आणि त्या पैशातून टार्गेट फंडात युनिट्स खरेदी करत आहात. म्हणजे प्रत्येक ट्रान्सफरवर होणाऱ्या नफ्यावर कर भरावा लागतो. आणि इथे एक अलीकडचा महत्त्वाचा बदल लक्षात घ्यायला हवा. पूर्वी डेट फंड्सवर इंडेक्सेशनचा फायदा मिळायचा, पण आता ज्या डेट फंड्समध्ये 35%पेक्षा कमी इक्विटी आहे त्यांच्यासाठी तो फायदा काढून टाकला आहे. याचा सरळ अर्थ असा की यातून मिळणारा दीर्घकालीन नफा आता तुमच्या इन्कम टॅक्स स्लॅबनुसार टॅक्सेबल असेल. त्यामुळे हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे.
ठीक आहे, टॅक्सचा मुद्दा तर आपल्या लक्षात आला.
पण याशिवाय सुद्धा काही व्यवहारिक मर्यादा आहेत, ज्या आपल्याला माहिती असायला हव्यात.
या मर्यादा काय आहेत? तर सगळ्यात पहिली आणि मोठी मर्यादा म्हणजे हे ट्रान्सफर फक्त एकाच फंड हाऊसच्या स्कीम्समध्ये होऊ शकतं. म्हणजे तुम्ही एसबीआयच्या लिक्विड फंडमधून एचडीएफसीच्या इक्विटी फंडात पैसे पाठवू शकत नाही. दोन्ही स्कीम्स एकाच एएमसीच्या असायला हव्यात. याशिवाय प्रत्येक कंपनीची मिनिमम इन्व्हेस्टमेंटची रक्कम वेगळी असू शकते आणि किती हप्ते करायचे आहेत याचे नियमही वेगवेगळे असू शकतात. त्यामुळे प्लॅन सुरू करण्याआधी हे तपशील नक्की तपासा.
बरं, मग एवढी सगळी माहिती ऐकल्यानंतर आता मुख्य प्रश्न येतो की हा फ्लेक्स प्लॅन आपल्यासाठी आहे का? चला, या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया.
तर हा निर्णय कसा घ्यायचा? इथे तीन सोप्या पायऱ्या आहेत. सगळ्यात आधी स्वतःला विचारा की तुमची गुंतवणुकीची उद्दिष्ट काय आहेत आणि बाजारातल्या चढ उतारांची किती जोखीम तुम्ही घेऊ शकता. दुसरी पायरी म्हणजे तुम्हाला ज्या फंड हाऊसमध्ये गुंतवणूक करायची आहे तिथे तुमच्या गरजेनुसार चांगला सोर्स फंड आणि चांगला टार्गेट फंड आहे का याचं संशोधन करा. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फ्लेक्स एसटीपीला एक जादूची कांडी समजू नका. त्याला तुमच्या संपूर्ण गुंतवणूक धोरणाचा एक भाग बनवा. एकट्या दुकट्या साधनापेक्षा एका मोठ्या प्लॅनचा भाग म्हणून ते जास्त चांगलं काम करेल.
तर मग शेवटी हाच प्रश्न उरतो, बाजारातल्या या अनिश्चिततेमध्ये जिथे भावनांवर नियंत्रण ठेवणं कठीण असतं, तिथे अशी एक ऑटोमॅटिक आणि स्मार्ट स्ट्रॅटेजी आपल्या दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्टांपर्यंत पोहोचायला मदत करू शकते का? एक अशी रणनीती जी शिस्त आणि संधी या दोन्हींचा मेळ घालते, यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.